नमस्कार, मी सौ रागिणी अजय कुलकर्णी, नाशिक. सार्थ श्री ज्ञानेश्वरी. एकतरी ओवी अनुभवावी. अध्याय 12वा, ओवी क्रमांक 236. आ आ तयांचे आम्ही तयांचे करू ध्यान आम्ही तयांचे करू ध्यान ते आमुचे ते आमुचे देवताचन आम्ही तयांचे करू ध्यान ते आमुचे देवताचन ते वाचुनी आन ते वाचुनी आन गोमटे नाही गोमटे नाही गोमटे नाही गोमटे नाही गोमटे नाही.
आता आपण याचा भावार्थ बघूया. आजवर मागील सर्व अध्यायांमध्ये भगवंत अर्जुनास हेच सांगत आहेत की जे आपले मन माझ्या साकार रूपावरती स्थित करून दृढ आणि दिव्य श्रद्धेने माझी उपासना करतात ते सर्वोत्तमच आहेत. तेच या अध्यायातही वारंवार सांगत आहेत. पुढे भगवंत पुन्हा समजावतात की जे भक्त सर्व इंद्रियांचे संयमन करून आणि सर्वांच्या ठाई समबुद्धी ठेवूनच अव्यक्त, इंद्रियातीत, सर्वव्यापी, अचिंत्य, अविकारी, स्थिर तसेच अचल अशा परमसत्याच्या निर्विशेष रूपाची पूर्ण उपासना करतात, ते सर्वांच्या हितासाठीच संलग्न होऊन शेवटी माझी प्राप्ती करतात. ज्यांचे मन हे परमसत्याच्या रूपामध्ये म्हणजेच अव्यक्त निर्विशेष रूपामध्ये आसक्त झाले आहे, त्या मार्गात प्रगती करणे हे देहधारी मनुष्यास नेहमीच दुष्कर आहे. परंतु जे भक्त माझे नेहमीच पूजन करतात, त्यांची सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावे माझी भक्ती करतात, माझ्या ठाई मन स्थिर करतात, माझे ध्यान करीत असतात, त्यांचा मी जन्ममृत्यूरूपी संसार सागरातून त्वरित उद्धार करतो.
म्हणून पार्था, तू माझ्याशी तुझे मन स्थिर कर आणि आपली बुद्धी माझ्या ठाईच युक्त कर. अशा रीतीने तू निस्संदेह माझ्या मनात वास करशील. समजा अर्जुना, जर तू आपले मन अतिशय निश्चल परिस्थितीमध्ये माझ्या ठाई स्थिर करण्यामध्ये असमर्थ असशील तर तू भक्तियोगाच्या तत्वांचे पालन कर, म्हणजे तू या मार्गाने सुद्धा मला प्राप्त होशील. पुढे भगवंत असेही सांगतात की अर्जुना, जर तू भक्तियोगाच्या विधिविधानांचेही पालन करू शकत नसशील तर तू केलेली कर्मे मला अर्पण कर किंवा माझ्याकरिताच कर्म कर, कारण या योगेही तुला सिद्धी प्राप्त होऊ शकेल. तथापि तू जर माझ्या भावनेने युक्त होऊन कर्म करण्यास असमर्थ असशील तर सर्व कर्मफलांचा त्याग करून कर्म करण्याचा आणि आत्मस्थित होण्याचा प्रयत्न कर. हा सिद्धांत अजून सोपा करून सांगताना भगवंत सांगतात की अर्जुना, तुझा असा अभ्यास करणे हे शक्य नसेल तर ज्ञानाचे अनुशीलन करून तू स्वतःला वाहून घे. परंतु ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आणि ध्यानापेक्षाही कर्मफलांचा त्याग करणे श्रेष्ठ आहे. कारण मला अशा कर्मफल त्यागामुळेच मनुष्याला मनशांती प्राप्त होते. तसेच जो जीवांचा द्वेष करीत नाही आणि सर्व जीवांचाच परममित्र आहे, जो अहंकारापासून मुक्त आहे आणि स्वतःला जो स्वामी मानित नाही, जो सुखदुःखामध्ये समभाव राखतो, जो क्षमाशील आहे, सदैव तृप्त आत्मसंयमी आहे आणि आपले मन व बुद्धी ही भगवत चिंतनामध्ये स्थिर करून दृढ निश्चयाने केवळ निर्व्याज भक्ती करतो, असा भक्त मला अतिप्रिय आहे, असे भगवंत म्हणतात. अशा भक्तामुळे कधीही कुणीही उद्विग्न होत नाही, तसेच इतर कुणीही त्यास उद्विग्न करू शकत नाही. जो भक्त हर्ष आणि दुःख, भय आणि चिंता यामध्ये विचलित न होता समभाव राखतो, असा भक्त भगवंतांना प्रिय आहे. असा भक्त जो अतिशुद्ध, कुशल, चिंतारहित, दुःखमुक्त आणि कोणतेही फल प्राप्त करण्यासाठी महत्प्रयास करीत नाही, असा भक्त की जो हर्षितही होत नाही किंवा दुःखही करीत नाही, शोक करीत नाही किंवा आकांक्षाही करीत नाही आणि ज्याने शुभाशुभ गोष्टींचा त्याग केला आहे, असा भक्त भगवंतांना प्रिय असतो. असा भक्त की जो मनुष्य, शत्रू आणि मित्र यांच्या ठिकाणी समान असतो, तो अनेक मानापमान, शीत उष्ण, सुख दुःख, स्तुती निंदा यामध्ये समभाव राखतो, जो कुसंगापासून मुक्त आहे, सदैव शांत आणि जे काही मिळेल त्यामध्ये संतुष्ट असतो, ज्ञानामध्ये स्थित आहे आणि पूर्ण भक्तीमध्ये रममाण झाला आहे, असा भक्त की या अविनाशी भक्ती मार्गाचे अनुसरण करतात आणि मला परमलक्ष्य मानून केवळ भक्तीशीच एकरूप होतात, ते मला अत्याधिक प्रिय आहेत. आपल्या भक्तास आपल्या प्राप्तीसाठी काहीही विशेष प्रयत्न करावे लागू नये, त्यास आपण सहजासहजी प्राप्त व्हावे याकरिता भगवंत उपदेश करतात. आपला भक्त हा आपला किती निकटचा आहे किंवा आवडता आहे, ज्याची वाट प्रत्यक्ष देव देखील पाहतात, अशा भक्ताचे वर्णन किती व कसे करावे असे भगवंतांच्या मनात आहे. आपला भक्त हा आपणास किती प्रिय आहे याचेच वर्णन ते करीत आहेत. भगवान श्रीकृष्णांनी आत्तापर्यंत साकार, निराकार, विश्वरूपाचे आणि सर्व प्रकारच्या भक्तांचे वर्णन केले आहे. परमसत्याच्या साक्षात्कारालाही असणाऱ्या निरनिराळ्या योग पद्धतीमध्ये भक्तियोग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो असेच प्रतिपादन केले आहे. भगवंतांच्या सहवासासाठी या भक्तियोगाचे पालन करावे. हा भगवत प्राप्तीकरिता असलेला सहज सुलभ मार्ग आहे. हाच भक्तियोग विविध उपमा अलंकारांनी सजवला आहे माऊलींनी, अतिशय समर्पक शब्दयोजनांनी. माऊली म्हणतात की वाट सरळ आहे अथवा वाकडी याविषयी रथ हा चिंता करीत नाही. जिकडे न्यावे तिकडे तो जातो. त्याप्रमाणे जे जे कर्म आपल्या हातून घडेल ते ते थोडे आहे अथवा पुष्कळ आहे याचा विचार न करता ते एकनिष्ठतेने परमेश्वर चरणी अर्पण करावे. ज्याप्रमाणे खडकावर पाऊस पडला किंवा बी पेरले तर ते व्यर्थ जाते, किंवा स्वप्नात पाहिले असता तर तेही व्यर्थ जाते. त्याचप्रमाणे तू जी जी कर्मे करशील ती स्वप्नवत व्यर्थ मान. ज्याप्रमाणे पिता आपल्या कन्येविषयी अभिलाषा बाळगीत नाही, ज्याप्रमाणे तू जी जी कर्मे करशील त्याविषयी फलप्राप्तीची आशा करू नकोस. पुढे भगवंत अर्जुनास सांगतात की अर्जुना, अभ्यासाच्या योगानेच प्रथम परोक्ष ज्ञान प्राप्त होते. तसेच परोक्ष ज्ञान प्राप्ती झाल्यावर ध्यान करता येते. तदनंतरच सर्व मनोवृत्ती व धर्म या ज्ञानास आलिंगन देतात, ध्यानामध्ये मग्न होतात. तेव्हा सर्व कर्मे ही आपसुकच दूर होतात. जेव्हा कर्म दूर होतात तेव्हा कर्म फलत्याग म्हणजे फलाची इच्छा सहजच दूर होते. असे झाल्यावर शांती ही आपल्या स्वाधीन होते. शांती प्राप्त होण्याचा हाच एकमेव मार्ग आहे. त्यामुळे अर्जुना, तुला आता अगोदर अभ्यासच केला पाहिजे. अभ्यासापेक्षा ज्ञान हे सखोल आणि कठीण असे आहे आणि ज्ञानापेक्षा ध्यान हे सर्वात महत्त्वाचे आहे.
नंतर कर्माच्या फलांची इच्छा सोडणे हे ध्यानापेक्षाही उत्तम, त्यागापेक्षाही शांतिसुख, ब्रह्मप्राप्तीचे सुख हे विशेष आणि चांगले आहे. हे ब्रह्मरूप प्राप्तीचे मार्ग असून याच टप्प्याने ज्याने शांती प्राप्त करून घेतली आहे त्याच्या ठाई सर्व व्यापक चैतन्यास आपपरभाव नसतो. वर्षा ऋतूशिवाय जसा समुद्र नेहमी पाण्याने परिपूर्ण भरलेला असतो, तसेच हा भक्त आनंदाचे उपचार केल्याशिवायही विषय निरपेक्ष आनंदात निमग्न असतो. ज्याप्रमाणे समुद्र क्षोभला असता जलचरांना त्यापासून भय उत्पन्न होत नाही आणि जलचरांचा समुदाय जरी वाढला तरी समुद्र त्यास कंटाळत नाही, त्याप्रमाणे उन्मत्त जगाच्या योगाने त्यास खेदही वाटत नाही. हा भक्त सुखदुःखादी द्वंद्वापासून विमुक्त असून ज्याची त्याला बाधा होत नाही. जो भय, चित्त, क्षोभ इत्यादीपासून वेगळा असतो आणि इतकी अतीव स्थिती असूनही माझी अनन्य भक्ती करतो, अशा भक्ताची तर मलाही खूप आवड असते. त्याच्याविषयी प्रेमाचे मी काय वर्णन करावे बरे, कारण त्याचे प्राण हे माझेच प्राण असतात. अरे अर्जुना, त्याच्या ठिकाणी इच्छेला मुळीच प्रवेश नसतो. त्याच्या वृत्तीमध्ये सुखाचीच नेहमी भर पडते. तो भक्त सूर्याप्रमाणेच अंतर्बाह्य विचारांमध्ये आणि आचारातही निर्मळ असून पायाळू मनुष्यास जशी द्रव्यदृष्टी असते त्याचप्रमाणे त्यास ब्रह्मतत्वाची दृष्टी असते. अर्जुना, ज्याप्रमाणे जो पुरुष मी ब्रह्म आहे अशाच ऐक्यबोधाने ओतप्रोत भरलेला असतो तो द्वैताच्या पलीकडील तीरावर सहज निघून जातो. भक्तीसाठी प्राप्त होणाऱ्या सुखाकरिता आपणच आपली देव आणि भक्त अशी कल्पित वाटणी करून घेतो आणि स्वतःचे ठिकाणी मात्र केवळ सेवक धर्म घेतो. जो योगी भक्ती न करणाऱ्या लोकास भजन कीर्तन करून भक्तिमार्ग समजावतो असा भक्त म्हणजे परमेश्वराचे तर निजधामच असते. अशा भक्तांसाठीच मला सगुणाकार अवतार घ्यावे लागतात आणि त्यांच्यासाठीच मला येथे वास्तव्य करावे लागते असे भगवंत सांगत आहेत. तसेच पार्था, अशा भक्ताच्या मनामध्ये वाकडेपणाची भावना नसते आणि जो शत्रू व मित्र दोघांचीही सारखीच योग्यता मानतो. जो आपली निंदा अथवा स्तुती केली असता तो आपली स्थितप्रज्ञ वृत्ती सोडत नाही. जसे वायूस एका ठिकाणी राहणे शक्य नाही तसेच हा कोठेही वसती करून राहत नाही. अर्जुना, अरे माझ्या पायाचे तीर्थ घेऊन धन्य मानतात मला जे लोक, असा मी, सर्वश्रेष्ठ मी, तोच मी आपल्या भक्तास मस्तकावर मुकुटाप्रमाणे धारण करतो. यात नवल ते काय? मोक्ष देण्यास असा पूर्ण अधिकारी असलेला भक्त इतका समर्थ असूनही पाण्याप्रमाणेच अतिशय नम्र असतो. म्हणून त्यास आम्ही नमस्कार करतो व त्यास मुकुटाप्रमाणे धारण करतो. एवढेच नव्हे तर त्याची टाच म्हणजे श्रीवत्सलांछन चिन्ह आम्ही आमच्या हृदयावर धारण करतो. अशा भक्तांच्या संगतीसाठीच देहरहित जो मी त्या मला देहधारण करावा लागला. फार काय सांगावे, ते माझे जीव की प्राण असे निरुपम आवडते आहेत. अर्जुना, तुला हा जो संपूर्ण योग सांगितला तो भगवत प्राप्तीच्या उपायांनी भरलेला असा संपूर्ण भक्तियोग आहे. अशा भक्तियोगयुक्त पुरुषावर मी स्वतः प्रीती करतो आणि त्यास ध्यानरूपाने आपल्या मस्तकावर आणि मनातच धारण करतो. अशा योग्याच्या मनात हा भक्तियोग विस्तार पावतो, ठसतो आणि आचरण देखील होते. परंतु मला परमेश्वर साध्य मानून व माझ्या भक्ती साधनांविषयी प्रेम धरून मीच सर्वस्व आहे असे समजून जे भक्तियोगाचा स्वीकार करतात तेच माझे भक्त आणि योगी होत. त्यांचेच आम्ही ध्यान करतो. तेच आमचे पूजनीय संपूर्ण दैवत असून त्यांच्याशिवाय आम्ही दुसरी कुठलीही आवडती किंवा चांगली वस्तू मानितच नाही, असे भगवंत अर्जुनास समजावीत आहेत. माऊली येथे म्हणतात की आम्ही तयांचे करू ध्यान, आम्ही तयांचे करू ध्यान, ते आमुचे देवतार्चन. आम्ही तयांचे करू ध्यान, ते आमुचे देवतार्चन, ते वाचुनी आन गोमटे नाही, ते वाचुनी आन गोमटे नाही. अशी ही भक्तकथा भगवंतांनी अतीव आनंदाने आदराने वर्णिली. माऊली संत श्री ज्ञानेश्वर महाराजही या सगुण भक्तीचे वर्णन करताना रममाण झाले. विश्वव्यापक अव्यय स्वरूपाचे यत्किंचितही विस्मरण होऊ न देता भगवंताचे नित्य स्मरण व्हावे अशी आपल्या मनाची धारणा करावी. यानंतर भगवंतांचा व्याख्यानाचा प्रकार ऐकावा असे संजय धृतराष्ट्रास म्हणाला. तीच कथा आता मराठी भाषेमध्ये आपणास माऊली सांगणार आहेत. माऊली म्हणतात की श्रोते हो, आपल्यासारख्या संतांना आम्ही शरण जावे असेच आम्हास आमचे गुरु श्री निवृत्तीनाथ यांनी शिकवले आहे. येथेच 12वा अध्याय भक्तियोग हा संपन्न होत आहे. आजची सेवा संत श्री ज्ञानेश्वर माऊली चरणी अर्पण. जय जय श्री राधेकृष्ण. धन्यवाद.